पतंजली योगपीठाकडून स्वामी रामदेव महाराज यांनी पतंजलीचे महाराष्ट्र पूर्व प्रांत प्रभारी म्हणून अनिल अमृतवार यांची निवड केली असून नवनियुक्त प्रांत प्रभारी हिंगोली जिल्हा दौऱ्यावर असताना वसमत तालुक्यातील गुंज या ठिकाणी सकाळी 5 ते 7 या वेळेत त्यांनी योग वर्गाला मार्गदर्शन केले. त्यानंतर वसमत तालुक्याची बैठक संपन्न झाली. सदर बैठकीनंतर औंढा नागनाथकडे प्रयाण करून सकाळी 11 वाजता तालुक्यातील नागेश्वरवाडी येथील सरस्वती आश्रमशाळा या ठिकाणी महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करून विद्यार्थ्यांना योग मार्गदर्शन केले. औंढा येथे नागनाथांचे दर्शन, औंढा तालुक्याची बैठक, आजीवन सदस्य विलास काळे यांचा सत्कार करण्यात आला. दुपारी 3 वाजता विद्यानगर हनुमान मंदिरात हिंगोली तालुक्याची बैठक घेण्यात आली. याच बैठकीमध्ये महिला पतंजली योग समितीच्या प्रांत सदस्य तथा ज्यांना स्वामी रामदेवजींनी नुकताच योगरत्न पुरस्कार जाहीर केला अशा माधुरीताई शास्त्री यांचा सत्कार करण्यात आला. कळमनुरी तालुक्याच्या बैठकीत पतंजली योगपीठाचे आजीव सभासदत्व स्वीकारल्याबद्दल डॉक्टर संतोष कल्याणकर यांचे देखील अभिनंदन करण्यात आले. या दौऱ्यामध्ये त्यांच्यासह प्रांत सदस्य तथा हिंगोली जिल्हा संरक्षक कुंडलिकराव निर्मले, पतंजलीचे जिल्हा प्रभारी मन्मथ गुमटे, पतंजली योगपीठाचे आजीव सदस्य तानाजी दासूद, किसान सेवा समितीचे जिल्हा प्रभारी ज्ञानदेव गुट्टे, कळमनुरी तालुका किसान प्रभारी अनुरज शिंदे, योग शिक्षक बालाजी जाधव, राम साबणे, नारायण उदावंत सोबत होते. अशी माहिती पतंजली योग समितीच्या भारत स्वाभिमान ट्रस्टचे जिल्हा प्रभारी विठ्ठल सोळंके यांनी दिली. जिल्हाभरातील विविध बैठकांना संबोधित करताना प्रांत प्रभारी अनिल अमृतवार यांनी 30 जानेवारी ते 21 जून या कालावधीत पतंजलीचे चलो गाव की ओर हे अभियान राबविण्यात येऊन योग प्रचार व प्रसार कार्यासाठी गावागावामध्ये मोठ्या प्रमाणात योग शिबिरे लावावीत व येत्या रथसप्तमीला 108 सूर्यनमस्कार घेऊन सूर्यनमस्कार दिन साजरा करावा असे आवाहन केले. विविध बैठका आयोजनासाठी व यशस्वीतेसाठी विश्वनाथ डाके, हरिहर नरवाडे, मोहन पाटील, वामनराव टाकडगव्हाणकर, एकनाथ बांगर, संजय नाईक, दत्तात्रय पोफळे, महिला पतंजलीच्या जिल्हा प्रभारी ज्योती शेळके, पूजा चौरसिया, शीतल तापडिया, शीतल बोरकर आदींनी परिश्रम घेतले. इंडिया न्यूज TV 24 करिता गोपाल सातपुते, हिंगोली.